पडला. अक्षयला 500 बक्षीस, अक्षय 500 बक्षीस घेऊन जा.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला 5 सुटला. 5 मध्ये 3 गाड्या आणि 3 गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. सुंदर अशा 3 गाड्या पळत आहेत. तिघांच्यात कुणाच्या नसीबी सेमीचा मान. सुंदर असा गाडी क्रमांक 5 पळतोय आणि सुंदर अशी गाडी पळते ओगलेवाडीकरांचा तेजा आणि घरणिकीकरांचा राजा.
येऊ द्या.
चटणी भाकरी कशी आहे? बोट तुम्ही वर करू नका. अजितनं बोट वर केल्याशिवाय मी निकाल देणार नाही. सागर तसं नका करू दादा. रिप्ले घ्या, एकदा सोडून दोनदा घ्या आणि मग निकाल द्या. या 6 ते 10चे बैलगाडी मालक गाड्या हाताना.
हॅलो.
आणि या ठिकाणी गट विजेते बैलगाडी मालक आपलं सन्मान चिन्ह पावती दाखवायचे आणि लगेच घेऊन जायचं आहे.
गट क्रमांक 1 ते 5 मधील गट पास केलेल्या बैलगाडा मालकांना विनंती आहे, आपणास या ठिकाणी संयोजक आणि आयोजकांकडून सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे, याचा आपण स्वीकार करायचा आहे.
शिवराज भाऊ.
हॅलो, समोरचा तो ज्यूसचा काढा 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 राव.
येऊ द्या. 6 ते 10चे बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या. अजित शेठ निकाल द्या. गाड्या क्रमांक 5 चा निकाल. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी बाबू शेठ माने घरणिकी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या अच्युत ड्रायव्हर रेटरेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले उजला पाहिला ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा या ठिकाणी तेजाबाय आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला चटणी भाकरीला पलवान म्हणून ज्या या ठिकाणी बैलाला संबोधलं जातं असा या ठिकाणी घरणिकीकरांचा राजा. सुंदर गाडी आणली अच्युत ड्रायव्हरना. गाडी या ठिकाणी सीमीला पात्र तेजाबाई आणि राजाची गाडी.
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली.